नमस्कार रसिकहो, स्वागतम सुस्वागतम. आज चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, बरोबर एक वर्षापूर्वी अयोध्येला श्री रामलल्लांचं प्रतिष्ठापना अयोध्येच्या मंदिरात झाली आणि त्याला आता एक वर्ष पूर्ण होत आहे. आणि त्यानिमित्ताने अयोध्येच्या राम मंदिरामध्ये रामलल्लांच्या समोर ज्या लहान मुलांनी आणि bhaktisudha फाउंडेशनच्या सर्व कलावंतांनी हा कार्यक्रम तिथं सादर केला, तसाच कार्यक्रम आज मुद्दामून आपण इथं आयोजित केलेला आहे. भरतनाट्य मंदिराच्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या अंतर्गत हा कार्यक्रम आपण सादर करतो आहोत. या कार्यक्रमाचं स्वरूप भरतनाट्य मंदिराच्या वतीने असं असतं की साधारणपणे महिन्यातून एखादा कार्यक्रम किंवा दोन महिन्यातून एखादा कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम या न्याया न्यायाने भरतनाट्य मंदिर सादर करत असतो. तो रसिकांसाठी पूर्णपणे विनामूल्य असतो, तसाच आज आहे. आणि त्याच्यामध्ये अनेक नवोदित कलावंतांना आपण भाग घ्यायची संधी देतो किंवा काही प्रतिथयश कलाकारांसाठी सुद्धा आपण इथं नवीन लोकांना कशा पद्धतीने कार्यक्रम सादर करावेत याचं प्रशिक्षण मिळावं म्हणूनही एक संधी देत असतो. त्यातलाच हा एक उपक्रम, हा एक कार्यक्रम. आपण सर्वजण प्रचंड संख्येने इथं उपस्थित झालेला आहात, तेव्हा आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी भरतनाट्य मंदिर आणि bhaktisudha फाउंडेशन यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाविषयी दोनच शब्द बोलतो. या कार्यक्रमाची संकल्पना आशिष केसकर आणि आमची प्रचिती सुरू कुलकर्णी यांच्या कल्पनेतून निघाली आणि प्रचिती भरतनाट्य मंदिरची कलावंतही आहे आणि मेंबरही आहे, सभासदही आहे. त्यामुळं आपण हा कार्यक्रम आज तातडीने आयोजित करण्याचं ठरवलं. औचित्य एक वर्ष रामलल्लांच्या स्थापनेला पूर्ण झालं हे पण होतंच, आणि हा कार्यक्रम सादर करण्यासाठी म्हणून आशिष केसकर यांच्या पत्नी भाग्यश्री केसकर यांनी अतोनात परिश्रम घेतलेले. त्या मुलांना संपूर्णपणे ही गाणी शिकवण्यासाठी जवळपास सहा महिन्यापेक्षा जास्ती काळ त्यांचे प्रशिक्षण चालू होतं. त्यांच्याचबरोबर त्यांच्या भगिनी पल्लवी पोटे यांनीसुद्धा खूप परिश्रम घेतलेले, त्यांच्याही शिष्या इथं शिष्य आणि शिष्या इथं उपस्थित आहेत आणि या सगळ्यांचा हा कार्यक्रम आहे. आदिती केसकर ही सुद्धा आज इथे सतार वाजवणार आहे. या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य असं आहे की आदिती केसकरच्या आजोबांनी मूळ ज्या वेळेला रा गीतरामायण पुणे स्टेशनवरती प्रसिद्ध झालं त्या कार्यक्रमात तिच्या आजोबांनी सतार वाजवलेली होती या सगळ्या कार्यक्रमासाठी, आणि आज ती इथं सतार वाजवणार आहे. एकच फक्त उल्लेख करतो, ज्या वेळेला गीतरामायण लिहिलं गेलं आणि पहिलं गीत सादर करण्याची ज्यावेळेला वेळ आली त्यावेळेला बाबूजींच्या हातून किंवा कोणाच्या तरी हातून असेल ते पहिलं गीत हरवलं.
आणि गदी माडगुळकरांना सांगितलं गेलं की तुम्हाला पुन्हा एकदा एक गीत लिहून द्यावं लागेल. त्यावेळेला ते रागवले भयंकर, पण सीताकांत लाडांनी त्यांची समजूत काढली आणि पुन्हा एकदा त्यांनी ते गीत लिहून दिलं. त्या संपूर्ण गीतामध्ये एक ओळ पहिल्या गीतापेक्षा जास्तीची आली असं म्हणतात, ज्योतीने तेजाची आरती. आणि या ओळींनी त्या गीताला एक वेगळा आयाम प्राप्त झाला. मी हे अशासाठी आवर्जून सांगतोय की त्या त्याचं जे एक छोटंसं नाटिका त्याची शूट झालेली होती, त्या टी व्हीवरच्या नाटिकेमध्ये सीताकांत लाडांची भूमिका करण्याची मला संधी मिळाली होती. याला साधारणपणे तीन एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे, करोनाच्या आधीची. असो, मी भरतनाट्य मंदिराचे अध्यक्ष श्री पांडुरंगजी मुखडे यांना आशिष केसकर यांचा सन्मान करण्याची विनंती करतो. या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा आशिषजी केसकर. आणि अधिक वेळ न घालवता याची पुढची सर्व सूत्र प्रचिती सुरू कुलकर्णी आणि आशिष केसकर यांच्याकडे देतो. या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये डॉक्टर प्रशांत सुरू यांचाही फार मोठा सहभाग आहे, मला आवर्जून नमूद करायचं आहे. आता याच्यानंतर डॉक्टर प्रचिती सुरू कुलकर्णी.
धन्यवाद अभय सर. एक विलंब न लावता आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, पण तत्पूर्वी मी आशिषजींना विनंती करते की त्यांनी एक विशेष जे आज सांगावंसं वाटतंय त्याबद्दल दोन शब्द बोलावे.
सर्वांना नमस्कार. bhaktisudha फाउंडेशनला आमच्या सगळ्या या बालचमूला गीत रामायण सादर करण्याची संधी इथे मिळतीये, हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. भरतनाट्य संशोधन मंदिराचे त्याबद्दल विशेष आभार. bhaktisudha फाउंडेशनचं अगदी थोडक्यात कार्य सांगतो, दोन मिनिटात, वेळ घेत नाही कारण आपल्याला सगळ्यांना कार्यक्रम ऐकायचा आहे. वेद, उपनिषद, पुराण, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध अशा अनेक धर्मग्रंथांवरती निरूपणं, प्रवचनं, कीर्तनं, भक्तिसंगीत, जप, श्लोक, स्तोत्र असं चोवीस तास चालणारं bhaktisudha radio केंद्र हे bhaktisudha फाउंडेशनच्या वतीने चालवलं जातं. ते इंटरनेट रेडिओ आहे, जगभरात सगळीकडे ऐकला जातो आणि त्याचे आता नव्वद लाखाच्या पेक्षा जास्त श्रोते झालेले आहेत. आमच्या ह्या सगळ्या कार्याच्या मागची प्रेरणा ज्यांच्यामुळे मिळाली की हे सगळं आपण जे काही पाहतो, आपण जे काही पाहतो, शिकतो, जे काही मिळतं आपल्याला समाजाकडून ते आपण समाजाकडे परत द्यावं, ही शिकवण आम्हाला ज्यांनी दिली ते माझे सासू आणि सासरे रघुवीरजी ओक आणि सुशील ओक या दोघांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवरती यावं. आणि मी मुखडे सरांनाही विनंती करणार आहे की आमच्या ह्या सगळ्या गीतरामायणाच्या कार्यक्रमाची देखील प्रेरणा या दोघांच्यामुळे मिळालेली आहे. माझ्या सासूबाई सुशील ओक या पंडित राम मराठे यांची ज्येष्ठ कन्या आणि रघुवीरजी ओक राम मराठे यांचे ज्येष्ठ जावई.
अत्यंत सेवाव्रती ह्या स्वरूपाने ह्या जोडप्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजासाठी वाहिलेलं आहे. संपूर्ण आयुष्य हे आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये अक्षरशः असलेली जी काही भौतिक संपत्ती आहे, घर आहे, पैसा आहे, हा स आणि स्वतःचा वेळ देखील, हा सगळा त्यांनी पूर्ण समाजासाठी देऊ केलेला आहे आणि त्यांचंच शिकवणीने आम्ही आता पुढे जायचा प्रयत्न करतो. तर मी मुखडे सरांना विनंती करतो की त्यांनी या दोघांचा bhaktisudha फाउंडेशनच्या वतीने एक छोटा सन्मान स्वीकारावा. त्या सन्मानार्थ शाल, श्रीफळ हे दोघांनाही दिलं जात आहे. आणि एक विशेष गोष्ट याच्यात सांगायची अशी की समर्थ व्यासपीठ पुणे यांच्या वतीने अत्यंत उत्तम साकारलेली अस्सल चांदीची शिवसमर्थ मुद्रा ही त्यांना प्रदान करण्यात येते. ही जी मुद्रा आहे या मुद्रेच्या दोन्ही बाजूला समर्थांची अप्रतिम वचनं, कवनं लिहिलेली आहेत आणि दोन्ही बाजूला छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि समर्थ श्री रामदास स्वामी या दोघांची मुद्रा तिथे आहे. खूप धन्यवाद. आपण कृपया स्थानापन्न व्हावं. मुखडे सर, खूप धन्यवाद. नमस्कार. पुढची कार्यक्रमाची सूत्र मी प्रचितीकडे देतो.